पहिली रचना कोणती होती मग?
माझे वडील गेले त्या दरम्यान मग एक रचना मी लिहिली जी मला खूप अशी जवळची पण वाटते.
हं, हं. आता सादर करताय?
येईल. आज बाबा असते तर त्यांना खूप जास्त आनंद झाला असता.
हं, हं.
त्यांच्यासाठी लिहिलेली, म्हणजे त्यांना शब्दांजली म्हणून ही मी कविता लिहिली आहे.
हं, हं.
नयनी पूर वाहे आसवांचा, नयनी पूर वाहे आसवांचा, हृदयी साठे थवा आठवांचा, का सोडून गेले तुम्ही मजला प्रिय बाबा. बाबा हा मुलींचा अगदी जिव्हाळ्याचा विषय असतो.
जास्त जवळचं असतं. हं.
नयनी पूर वाहे आसवांचा, नयनी पूर वाहे आसवांचा, हृदयी साठे थवा आठवांचा, हृदयी साठे थवा आठवांचा, का सोडून गेले तुम्ही मजला प्रिय बाबा. भातुकलीचा खेळ खेळता, भातुकलीचा खेळ खेळता, मी भरवायचे घास तेव्हा, का हातात घास असाच तुम्ही टाकून गेले बाबा. हट्ट माझा जेव्हा असायचा तसाच तुम्ही तो पुरवायचा, हट्ट माझा जेव्हा असायचा तसाच तुम्ही तो पुरवायचा, निग्रही हट्ट माझा पुरवाना, या फिरून या बाबा. समर्पित फुले तुम्हा आसवांची, समर्पित फुले तुम्हा आसवांची, आम्हा लाडक्या लेकरांची, जाणीव तुमच्या उणीवतेची ना भरता येई बाबा. भावना होई अनावर जडावले मनही अपार, भावना होई अनावर जडावले मनही अपार, शब्दांजली ही कवितेतून अर्पण तुम्हास बाबा.
खूप छान लिहिले आणि खरंच बाबा म्हणलं की मुलीच्या जास्त जवळच्या असतात.
जवळचा जिव्हाळ्याचा विषय असतो.
हो, जिव्हाळ्याचा विषय. आईपेक्षा बाबांवर जास्त मुलींचं प्रेम असतं.
हो, असं म्हणतात. जर वेळ आली तर आपण निवडू नाही शकत यातून काही.
हं, ते तर झालंच. ते दोन्ही दैवतच आहेत आपली. <chuckles>
अगदी अगदी.